सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत स्वातीताई बेडेकर लिखित कच्छच्या रणांगणात ही त्यांची लेखमाला. कालच्या पुढे सुरू करते. शाळांची संख्या सहासष्ट, मुलांच्या संख्येचा सर्व्हेचा आकडा आठ हजार. पण वर्षा पंधरा वर्षांमधून एस एस सी परीक्षा फक्त सहा जण या विस्तारातून पास झाले. गेल्या तीन वर्षातून तर फक्त एकच जण. हा विरोधाभास पाहता येथे युद्ध पातळीवर काम करण्याची गरज होती. पॅरा टीचर्सची एक संकल्पना तिथे रुजवण्याचा प्रयत्न केला, पण गावामधील युवक देखील जेमतेम सातवीपर्यंत शाळा शिकलेले आणि तेही कधीमधी. त्यांच्या उत्साहवर्धनासाठी आणि शिक्षकांना थोडा हातभार लावण्यासाठी एक डेव्हलपमेंट कोर्सची योजना आखली. बडोद्यातील सहज शिशु मिलाप संस्था सामान्य वस्त्यांमध्ये म्हणजे झोपडपट्ट्यांमध्ये नॉन फॉर्मल एज्युकेशन सेंटर्स चालवते. या सहज शिक्षण सेंटर बरोबरच तिथे विज्ञान केंद्रही चालवलं जायचं, ते सुद्धा अनुभवाधारित विज्ञानाचं. बस्तीमधील थोडेफार शिकलेल्या युवकांना प्रशिक्षण देण्यात येतं, मग तेच आपल्या वस्तीचे केंद्र सुरू ठेवतात. या एन एफ ई शिक्षकांच्या मदतीने आम्ही रणावर स्वारी करायचं ठरवलं. बरं, सर्व दीदी शिक्षिका दौऱ्यावर आल्या होत्या, जेणेकरून मुलींनी शाळेत यावं. या सगळ्या पॅरा टीचर्सना कच्छसाठी मुद्दाम आखलेल्या अभ्यासक्रमाचं प्रशिक्षण देण्यात आलं. खूप वेगवेगळी गाणी, गोष्टी, विज्ञानाचे प्रयोग, मैदानी खेळ घेऊन हे पंचवीस पॅरा शिक्षक आणि शिक्षिका या रणातल्या शाळांमध्ये रंग भरण्यासाठी झटू लागले. तिथे शाळेसाठी एकच वर्ग असायचा, त्यात सहा ते चौदा पर्यंत कुठल्याही वयाची मुलं एकत्रच बसायची. मग सगळ्यांना एकत्र शिकवता येईल असे खेळ किंवा प्रवृत्ती तिथे घ्यावी लागे. प्रत्येक शाळेत शिक्षकांबरोबर जाऊन हसत खेळत शिक्षण मुला मुलींना देण्याचा प्रयत्न करायचा असं ठरलं. ही प्रक्रिया खडतर होती. साधं कागदाचं विमान बनवून उडवून दाखवू म्हणावं तर जागाच नसायची. सरकारकडून पाठ्यपुस्तकं पाठवली जायची, ती फाडून देऊ का असं म्हणून विचारायचे कागद मागितला तर.
पण सरहद्दीवरील शाळांमधून शिकवणं, पालकांच्यात, बायकांमध्ये, ग्रामजनांमध्ये मिसळणं, त्यांच्याच रूढींविषयी चर्चा करणं, रणाची ओळख करून घेता घेता त्यांना बाहेरील जगाची ओळख करून देणं, यातून आम्हीही बरंच काही शिकलो. खाद्यसंस्कृती, जगण्यातील खडतरता, कौशल्यांची देवाणघेवाण अशा गोष्टींमधून आपल्या कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठीची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. जीवनलक्षी शिक्षण यापेक्षा वेगळं काय असतं? तेथील युवकांना आपले विचार सर्वांसमोर मांडता यावेत, आपली आजीविका अधिक चतुराईने चालवता यावी, इतके थोडेसे अगदी मुद्दे लक्ष म्हणून समोर ठेवले होते. कच्छमधील भूकंपानंतर हा विस्तार लवकरात लवकर पुन्हा सामान्य व्हावा, कुठल्याही भीतीशिवाय लोकांचं राहणीमान सुरळीत व्हावं, यासाठी गुजरात सरकारकडून प्रचंड प्रयत्न सुरू होते. आणि अशाच वेळी अनेक सिस्टीममधल्या त्रुटी, दुर्लक्षिलेले विस्तार डोळ्यासमोर येतात. त्यातच हा पच्छम विस्तार आणि तिथली शिक्षणाची दुस्थिती प्रकाशात आली. या विस्तारातले हे इंटरव्हेन्शन या कच्छ विकासाच्या मोठ्या प्रक्रियेचा भाग होते. त्यामुळे चॅलेंज कितीही मोठं असलं तरी ते पेलणं गरजेचं होतं. आम्ही शाळांचे भौगोलिक स्थान शोधून काढले. सरकारकडून लगेच तिथे सिंटेक्सच्या केबिन्स बसवून देण्यात आल्या. हळूहळू सगळ्या वर्गांसाठी पारंपरिक भोंगे बांधून घ्यायचे ठरवले. पच्छममध्ये जवळजवळ शंभर टक्के वस्ती मुस्लिम धर्मीय आहे. अर्थात तिथल्या मुलांसाठी मदरसात जाऊन धार्मिक शिक्षण हे तर सक्तीचं आहे. गंमत म्हणजे ज्या विस्तारात शाळा या वास्तूची एवढी हास्यास्पद स्थिती असताना मदरसांची संख्या मात्र भरपूर. तेथील मुलांची उपस्थितीही प्रचंड. गुजराती लिहिता वाता वाचता येत नाही म्हणून मुलांना निरक्षर असं म्हणावं तर मदरसामध्ये मुलं अरेबिक भाषेत तर लिहू वाचू शकतातच, आकडेमोड करू शकतात, इस्लामचे कायदे कानून यांच्याविषयी माहिती सांगू शकतात, समाजाचे नियम, मुलींनी आणि मुलांनी कसं वागावं याविषयी बोलू शकतात.
काही ठिकाणचे तरुण तर स्वतःचे हक्क, मायनॉरिटी कम्युनिटी म्हणून त्यांना मिळणाऱ्या विशेष सवलती यांविषयी जागरूक आहेत. त्यांच्या रोटीबेटीच्या चालीरीतींविषयी गप्पा मारताना जाणून घेतलं. नोकरीतल्या शिक्षक या जमातीसाठी जराही आदर नाही, त्यामुळे त्यांचं ऐकणं, त्यांच्यासाठी काही करणं याची तयारीच नाही. लहान मुलांशी, तरुणांशी, गावकऱ्यांशी बोलणी करताना समजलं की इथे मदरसामध्ये जे दिलं जातं त्याला शिक्षण समजलं जातं. इथल्या सगळ्या शाळांची वेळ अकरा ते पाच अशी होती. खरं म्हणजे इतक्या गरम प्रदेशात ही वेळ कसलंही काम करण्यास योग्य नाही. मुलं सकाळच्या थंड वातावरणात शाळेत आली तर त्यांच्यासाठी ते सोपं होईल. पण मुलं सकाळी आठ ते दहा मदरसामध्ये जातात, तिथून आल्यावर दोन दोन चार चार किलोमीटर पायी तुडवून उन्हाच्या वेळी शाळेत जाण्याची हौस कुणाला राहणार? मौलवींच्या बरोबर बातचीत. मग ठरवलं की या शाळा शिक्षणाच्या वेळेबद्दल थेट मौलवींशीच बोलणी करायची. पण बोलणार काय? शाळा शिक्षण हे महत्वाचं आहे, त्याने मोठं झाल्यावर मुलांना अनेक संधी उपलब्ध होतील वगैरे सर्व हवेतील शब्द होते. तिन्ही पट्टीतल्या आगेवान आणि मौलवी यांच्याशी उगाचच वाद घालून झाल्यावर मदरसात दिले जाणारे शिक्षण हे काही झालं तरी जास्त महत्वाचं आहे. तेव्हा तिथून सुटल्यावर मुलं शाळेत आली तर आमची काही हरकत नाही हे ऐकायला मिळालं. तेव्हा मग आम्ही मौलवींकडे अर्ज केली, तुमचं धार्मिक शिक्षण तुम्ही शाळेतच येऊन द्या ना, म्हणजे देशाच्या कायद्याप्रमाणे मुलांचं शाळा शिक्षण सुरू होईल आणि त्यांना धार्मिक शिक्षणही मिळेल आणि मुलांना एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोचण्याचा त्रास होणार नाही. जर हे शक्य नसेल तर निदान इंग्रजी, विज्ञान आणि गणिताच्या शिक्षकाला मदरसामध्ये येऊन शिकू दे. या आमच्या पर्यायांवर झालेली चर्चा उघडपणे लिहिण्यासारखी नाही, पण साधारासारख्या एखाद्या ठिकाणी काही दिवस असा प्रयोग करून बघू म्हणून आश्वासन मिळालं. साधारा हे तिथलं एक गाव आहे छोटंसं. बाकी ठिकाणी हिंमत असेल तर तुमचं तुच्छ शाळा शिक्षण चालवून बघा अशी धमकीयुक्त बतावणी मिळाली.
मंडळी, आज आपण इथे थांबूया आणि ह्याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचूया. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. स्वातीताईंचे खूप खूप आभार मानते. खरंच किती कठीण काम त्यांनी अंगावर घेतलं होतं. अशा अनेक गोष्टी त्या करतच असतात, पण तरी हे अशा कुठेतरी छोट्याशा गावात जायचं, मौलवींशी बोलायचं, त्यांची मनधरणी करायची आणि तिथल्या मुलांना शिक्षणासाठी प्रवृत्त करायचं, हे किती मोठं काम आहे. स्वातीताई, तुम्ही खूप खरंच ग्रेट आहात. धन्यवाद.